आमची किरण आली ना होय आमची किरण नव्हती ना आली नाही कुठे गेली ना जोफलो होतो आम्ही चुकत गाडी टू व्हीलर नाही गेट लावायला पाहिजे होत हॅलो हा विजू अरे काय सांगायसारखंच नाही तू एक काम कर माय बायको गेली बर का कुठं तरी निघून तू ना पटकु येऊ की काय जे पोरं होते फोन करा रस्ते जिथं सापडन तिथं सापडते आत्ताच गेलेली असणारी लय काय दहावीस किलोमीटरच्या पुढे गेले नसते हा लवकर केलं सगळं केलं का सगळं केलं दागिने आणलं सगळं आता ये ना कुणी बघायच्या आत लवकर गावाच्या बाहेर आधी पडू आपण चला ते कोणाला संशय नाही ना आला नाही नाही कोणाला नाही संशय आला मी बघितलं मी सगळं व्यवस्थित इकडे बरं एक मिनटं दागिने आहेत का पण आहेत आहे नाही बघ

बस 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 हळू साळूस हळूस कसला बरं झालं तू आला आता काय कोणी फोन लागले की नाही या टायमाला आता कोणाचे फोन लागायचे रात्रीच्या एवढ्या रस्त्यात आता कुठं कुठं शोधायचं आता कोणत्या बाजूला पळाले असले काय सांगू शकतो फसलो राव मी मला लय बाबा आता पस्तावा आलाय माहिती का सापड ना आता आता मी काय सुट्टी देत असतो का आता करू काय शकतो एवढं रातच डाव <laughs> सारला रे त्यांनी डाव सारला Tuk, <laughs> tuk, tuk. ना कुठं निघाले घर रे आणला सर निघाल तू हा इकडे चल काय तिचं दुखत होत म्हणून चालवली होती आम्ही दुखत होत आवतीने फोन केला त्रास होतोय म्हणून तिला चाल आम्ही कुठं होतो कस होत अरे कसला खोटं बोलतो रे रुण तुम्ही हा करता काय का तुम्ही वहिनीत ना तिच्या आणि भाऊ ना असले कसले भाऊ बहिणीत खरच दुखत होतं म्हणून फोन केला बोलत रे उतरा काय डोकं फुडक घेऊ तुमच्या पुढे ही रातच मला सांगून आली का आणि कुठं निघाली होती गाडी घेऊन तुम्ही माणसं खरं खोट खोटं करूर आता पण एवढं काय घरी चल सोडा की तुम्ही तुमचा काय आहे संबंध आहे काय माझे मी ठरवीन ना तुमच्याकडे लावायचे की नाही दुकान मी घेऊन जायला नाए नाए चल तू घरी चांगलं बघू माग चल काय काय बघ तू काय इधर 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 पुढं घालशील तू आता मुंडक तोडीन इथं हा मुंडक तोडी मुंडक सर सोड खोली काय म्हणजे माझ्या मा मला खाण्याचा प्लॅन केला चोरूनच चोरून न्यायचं भामटेवणी निघायचं आणि तू काय अशी केली मी तुम्ही आत्ता गाडी चालू करायची मी जर माणसं बोललेली ना तुम्हाला अजिबात बरं वागणार नाही कोणी पोलीस स्टेशनमध्ये बोल नाही येतो नाएं तुम्ही लग्न लावणार आहेत ना तुम्ही लग्न लावणार नाही दलाल तुम्ही हां कळले का तुमचे खरे तुम्ही खरे हिचे भाव बी नसताना आणि वहिनी बी नसत नाही तुम्ही फक्त पैसे खाल्लेले मी पैसे मुजून आणलेली होती तुला सांगतोय आता माझ्याशी गाठे लग्न माझ्या बरं केलंय ना माझ्या अख्ख्या गावात थुतू करायला तू काय हय नाही गाडी चालू करताय का मी तोडून टाकू हा निक निघायचं तुम्हाला वाटतं काटा काढताना माझा मी आणि कुराड आणि तुमचे डोके राहते मी नाही बघणार मग कसे मी माझ्या हल्ला केला म्हणेन मी हो आता माग या गावात नाही आजूबाजू जरी फिरकले ना तालुक्यात जरी आणि दिसले ना हिला जर कॉन्टॅक्ट करण्याचा तरी प्रयत्न केला मी तुमच्या नावाची कंप्लीट यांचा एक फोटो काढतो थांब जररी फोटो आणि मला जर हात लावायचा प्रयत्न केला नाही मुंडकेवढे बिंदास फोटो बिटो कशाला सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दे ना आजूबाजूला तुला वाटेल थांब तुला सांगतो तू ह्यांचं होते बघा इकडे तोंड बघू इकडे बघ मी मागणार नाही बाई माणूस आहे मग हा निघा गाडी चालू करा तू रे हा गाड्या गेट फिट सगळा अंदाज घेऊन झोपेतून निघाली काय मला हा बरा झोपेत कुंडून नाही घेतलं तेवढंच चुकलं फक्त मला कुंडून नाही घेतलं मला वरडायला ठेवलं तू बाहेर पडायला तू या माग बस गाडी चल बस इथं इथं विजय पलीकून बस ती हल्ली ना तिथं उडव तिला ती काय होत नाही मग सांगत तिला लावून घे गेट आतून तुम कुल ब्लॉक हिचा भरवास जरा कमी झाला आहे चप्पल काढ का चप्पल मस्तीत तिथं चल काय सर सरफल गेट सरफल गेट कुठे निघाली होती तू माझ्याकडे बघून बोल कुठं निघाली होती वर बघ वर कुठं निघाली होती हा हां खिशातलं कुठं चाललं होतं हां चोरी टीन तू तुमचा हेच उदाहरण आहे का नाही नाही थोबाड काय उच झालं जसे पाय तू बागा बागा निघाले ना तसे थोबाट उच काटलं ना तू कुठे निघाली होती तू कुठे तुला माहिती का तू चोरून निघाली म्हणजे माझी काय हकीकत होईन ती लोक काय म्हणते मला तू लग्न करून आणले मी पैसे देऊन आणले तुम्हाला फुकट नाही आणली मग असं हिथून चोरू करून यायचं लगेच दुसरीकडे लग्न करायचंय का मला पारच कैड्यात काढलं तुम्ही किती विश्वास टाकला महिनाभर व्यवस्थित राहिले माझ्यावर हा आयुष्यान नसतं निघलं असंच काय कमी होतं इथं वर बघून सांग काय कमी होत काय नाही धडा धडा नाही ही कोराडाशी दाताडात घालीन बरं बघ कुठं कुठं ला वाटतं आता इकडे बघ इथं राहिली ह्याला उद्या इश घालीन रातचं झोपीत मारून टाकीन एवढं सोप्पं समजलं काय तू तु। हां तुझ्या नावाची ऑनलाईन कंप्लेंट मी एखादा सगळ्या पोलीस स्टेशनला पाठवून देतो ऑनलाईन रजिस्टर करून तुला हा उद्या डायरेक्ट एफ आय आर दिन नोंद करतो या अशी अशी फसवणूक होईल आणि हिच्यापासून मला जीवाला धोका आहे आणि मला खरंच तेवढाच दोघा आहे आता पण तरी मला तुझ्याभर भर राहायचे जशी महिनाभर व्यवस्थित राहिले ना तशी जर राहणार असेल तर रा आणि नसलं राहायचं तरी पण राहावं लागणार आता पैसे दिलेले आहेत मी फुकट नाही आणलेलं कळलं का बरोबर रशिंका रशिंका चोरी तू होत ना ते कोणाच होत कोणाच होत माझ तुझच होत ना तुलाच वापरायचं होतं काय दिलं असतं त्यांनी हाय पायला देत होतो काम करीत होतो एवढं चांगलं घर होतं तुझ्याच ताब्यात होतं अख्ख एवढी चिटर काय राहणार होत तुला किती दिवस पुरलं असतं ते लगेच दुसरा बघितला असता का आयुष्याचं असंच नट्टकारच निघायचं परत हालायचं नाही अजून कळ आणि तू जाऊ कुठं हो परत मला तुला विचारते ना तुझ्या पुरतंच होतं तुलाच माहिती आहे अजून कसा केलता कोणाला फोन नाही ना हां इथं झोपू आज तू जातो निघ आणि परत अजिबात निघायचं नाही कुठं इज देणार ठेवायचं काय हां परत जीव घ्यायचा विचार करायचा नाही मी घेईन आता निघ उठ तर करा कुंडून दोन हाण मग कळून तुला तू एक काम कर तिथंच गोदळी घे इथंच झोप मी हाय जे आज रातभर जागा मला टेन्शन नाहीच मला झोप यायची नाही लवकर जोपाल जोपन मी गेट लावलंय ना हां लावलं हां जोप ही ठेव तिथंच तू यापीस ठेव बरं असं नाही एक दोन चार दिवस खोळी टाईम लागेल कोणाला मन नको फक्त